मुंबई पुणे मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा सुखकर आणि वेगवान प्रवास होणार असून वाहतूक कोंडीच्या समस्येवर उपाय काढण्यात आला आहे. यामुळे मुंबई पुण्यासाठी नवीन द्रुतगती मार्ग हा वरदान ठरणार आहे. महायुती सरकारच्या गतिमान कारभारामुळे ट्रॅफिक जाम प्रॉब्लेम पासून प्रवाशांची सुटका होणार आहे. याचाच घेतलेला हा आढावा. मुंबई पुणे एक्सप्रेस वे लगत दुसरा द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे. अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे हा निर्णय पाठवला गेला आहे. मुंबईहून पुण्याला जलद पोहोचण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. खालापूरहून तो पुढे खंडाळा मार्गे पुणे शहराच्या बाह्य सीमारेषेवर येतो. मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती महामार्ग उभारला जाणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी समस्या सुटणार आहे. पुणे ते मुंबई केवळ 2 तासात प्रवास करता येणार आहे. हा नवा द्रुतगती महामार्ग मुंबई बँगलोर असा असला तरी त्याची सुरुवात JNPA अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणापासून सुरू होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.